नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या तुम्हाला चोपडा तालुक्यातील मी तुम्हाला प्रसिद्ध बैल बाजार दाखवतो मित्रांनो. शेतकरी बांधवांनो, या बाजारामध्ये गावरान, शेऱ्या, नेमाडी व काही म्हणजे माडवी बैल विक्रीसाठी येत असतात मित्रांनो. जास्त करून शेतकरी मित्रांनो, चोपडा बाजारामध्ये शेतकऱ्यांची बैल ज्या बैलजोड्या विक्रीसाठी येत असतात ते खूप कमी येतात मित्रांनो, आणि जास्तीत जास्त व्यापाऱ्यांच्या बैलजोड्या जास्त इथं विक विक्रीसाठी येत असतात मित्रांनो. कारण की कसं व्यापारी संपूर्ण गॅरंटी तो मारक्या बशा पड्याची स्वतः मालक असतात व्यापारी मित्रांनो. तर मग आता मी तुम्हाला व्यापाऱ्यांच्या जोड्या दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जुबेर सेठ व फारुख सेठ आळगावचे व्यापारी त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण बैलजोड्या कव्हर करून दाखवतो. सौदेबाजी कशी असते त्यांच्या दावणीला ते पण दाखवतो मित्रांनो. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा मित्रांनो. आणि मग चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया शेतकरी बांधवांनो. बघा मित्रांनो, आता बाजार भरायला सुरुवात झालेली आहे. चोपडाचा बैल बाजार दाखवतोय मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण कव्हर करून. बघू शकता तुम्ही आता या साईडला आपण आलेले बरेचसे जोड्या शेतकऱ्यांच्या. या जो संपूर्ण बैलजोड्या दिसत आहे मित्रांनो तुम्हाला आपल्या चोपड्या तालुक्यातील व्यापारींच्या बैलजोड्या आहे मित्रांनो. आणि काही ज्या बैलजोड्या आहे मित्रांनो हे म्हणजे पाळ भागातील म्हणजे व्यापारींनी खरेदी केलेल्या होत्या म्हणजे वैजापूर बाजारामधून, ते पण इथं विक्रीसाठी आलेले आहे. मी तुम्हाला कालचा बाजार तर दाखवलेलाच होता. तर बघू शकता आता इकडं शेतकऱ्यांचा सौदा वगैरे चालू आहे व्यापारीजवळ फारुख सेठकडे. बघा तुम्ही, एक नंबर बैल आहे मित्रांनो हा. बघू शकता तुम्ही, मोठ्या साईजचा आहे पूर्ण पूर्ण एकसारखा आणि एक रिंग एक शिंगी बैल आहे मित्रांनो. बैल पहा तुम्ही, हाईट कित केवढी मोठी त्याचीवाली. बागायतदार शेतकऱ्यांसाठी एकदम चांगला बैल आहे मित्रांनो. आता या बैलची आपण संपूर्ण माहिती तुम्हाला कव्हर करून आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवतो मित्रांनो. बघू शकता पूर्ण एकसारखा बैल आहे मित्रांनो.
मन आई निवडो शिकानो नाही लाई काही देल नाही तू.
चालू आहे याचा सौदा वगैरे शेतकरी बांधवांनो, बघू शकता तुम्ही.
यहाँ गाड़ी में दिखा देंगे उनको भी नहीं ओढ़ने का
बटी जरी गए तरी त्याच रोजी तू सांगितलं पैसा तू वापस दीस नाही.
आपले बंदुकी मासा आहे.
हो ऐकिलं मारी गोष्ट.
बदला मध्ये राहत ना मी विषय खलास.
बदलामा कसा करता देनो फक्त लहान हो म्हणे देनो नाही तर बदलानो काही संबंध नाही येते देवानो लागीन तर घरे देखी जा शेलू नाही मार गोरानो ती शेलू बटी का बुवा.
नाही हो काय
कसं मासा संबंध चांगला वाईट नको पैसा
मी काय सांगितलं
तुम्हाला जो बैल हमारा बटीन बी तरी आम्हाला पास होईल.
तुम्हाला एक बडी आहे ना.
हा शेलान बटी
या बैलचा सौदा चालू आहे शेतकरी बांधवांनो, बघू शकता तुम्ही. आता शेतकरी स्वतः खरेदी करताय.
ते मग तू किल्ला सांगे ते नको सांगू काय सांगितले ते बोल. चार हजार सांगायला गोरो मी सांगितलं ना, गोरो परजान लेवानो का हो हाय. आता इन पुरी लाईन लावणी आहे.
लाईन म्हणजे शिकायला ते चालू आहे.
शिकाडेल
चालू हा पण
फक्त
नाही कच्चो ना.
कच्चो हा बरान किसन चालीन ते.
सूद नाही आतलो.
मी काय रे बारे आऊत ना हाकलेलं नाही.
हो मासाच्या तारा वय नो हया मारो वय नो त्याला नको.
तू गो फोटो दे केला गोरानो, मग सांग मग काय सांगायचं.
हा ते केलं. एकवीस दिवस टाक
गोरो बदला
तू काय दिसतो ते सांगा.
कितला दर आहे तू गोरो?
आम्ही एक्केचाळीस सांगितलं त्यांनी फुल लागले.
मग ते कितला दर आहे?
त्यात धरा तुम्हाला हिशोब तू.
मी काय रे इन बाजू राहिला लागीन तर जर वसरी गई ते इन पाय बी.
हो मासा त्याच्या उदाहरण बरोबर सांग ना.
अरे मग अरे मी काय सांग रे, फक्त शेला करता गोरो बदलावनो.
तुम्ही करला देणार दोन ते सांगू लागतं.
मी सांगेन तू चार हजार रुपये देणार.
चार मन आठ मन दहा मन या.
नाही मग नाही.
दूर जाऊ दे.
चला भाऊ.
तार बैल फुल्लो की टाक.
हा हा मार पान का जामल जामल तुम्हार पान टाइम लागतो.
काही फाटका मग होतो जमीन आपलं. काय नाही काही नाही हो, तुम्हाला जे सुपर बैल आहे.
तुम्हार तुम्हार पान
बैल चांगलं ते काही ना हो.
मी काय रे
हा
जाडी माननो बैल हात पाय सुद्धा ना जाडी हड्डी खूर सुद्धा टस्स ना त्या राजू नाही.
तू का ओ हो जाडी वैजापूर ना वाटे का ते बैल तातला लेवा.
हा जरा बुद्धी द्या रे.
तीस हजार मग बैल दे, सत्तर हजार मग जोडी की दहा वरी विचार तू ती ना
हो. तुम्हाला शेजारी ना त्या लाल
हा ना.
आणि तिने हाते करून लिहितो वैजापूर ना फोटो का पारो काय सो जिग जिग करतो नाही ना बैल जे ना सो काही दहा रुपयान
नाही मास देखतो दिली भुईच्या काय
तुम्ही बी नेमून मागो ना.
रक्कम लेवा ना पाच रुपया मग इको आहे नाही या.
तुम्ही ऊपर से क्या बोला, एकवीस क्या एकवीस बोला.
हा एकच बोला.
या चार हजार सांगता
चार
बहुत दूर है ना, बहुत दूर है ना.
या
बार टाइम आहे ना बाबा जारली बिरे दोन लोक दोन वाजते ना बारे बाजार तो लोक होईन कोण काही ना काही होईन.
आणि बदला नाही.
तर शेतकरी बांधवांनो, हा बैलचा सौदा वगैरे चालू होता. बैल बदला चार हजार रुपये शेतकरी सांगत होते मित्रांनो आणि आपले व्यापारी जे त्यांनी एकवीस हजार रुपये किंमत सांगितलेली होती, सांगायची किंमत होती मित्रांनो ती. त्याच्यात म्हणजे व्यवहारमध्ये कमी जास्त होणार होते. पण आता शेवटी कसं आहे, शेतकऱ्याची इच्छा मित्रांनो. आता मी तुम्हाला तरी त्यांच्या दावणीतील संपूर्ण बैलजोड्या कव्हर करून दाखवून देतो. किमती कसे, कामाला कसं चालता, काय चालता ते पण कव्हर करून दाखवतो. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करतोय मित्रांनो. सौदेबाजी जशी मला दाखवता प्रयत्न आलो मित्रांनो, तसं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मित्रांनो. चला मग बघू आता आजच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये काय होतं नवीन. बघा मित्रांनो, आता एक जोडी आहे गावरान. बबलू सेठ नमस्कार.
नमस्कार भाऊ.
कैसे दांत में जोड़ी वगैरह पूरे हो जाएगा?
हाँ पूरे जाए.
दोनों गावरान दिख रहे हैं.
हाँ दोनों गाँव सब काम में चालू, फिर गारंटी मिलेगी ना.
ऐसा क्या, सब काम में चालू है बबलू सेठ? गॅरंटी मिलेंगी सब? बघा मित्रांनो, स- संपूर्ण कामाला चालू आहे. कैसा है बाजार वगैरह आज का?
बाजार का अभी कैसे आता थोड़ा ठंडा माहौल चालू है.
ठंडा माहौल चालू है, ऐसा है क्या? तो बबलू सेठ क्या बोल रहे हैं इनकी कीमत वगैरह?
उनकी एक बोल रहे.
एक साठ बोल रहे हैं क्या? दांत में कर दांत थी क्या?
हाँ दोनों में समझ लो अभी चालू पूरे होने.
चालू मतलब पूरे हो रहे हैं अभी, मतलब दांत में. गावरान मीडियम साइज की है. कितनी बोली कीमत आपने?
हाँ, मैंने एक साठ बोला.
एक साठ हजार बोला. कुछ व्यवहार में कम ज़्यादा होएगा?
हाँ हो जाएंगे कम ज़्यादा हो जाएंगे, हो जाएगा कम ज़्यादा.
शेतकरी आने पे हो जाएगा कम ज़्यादा. बताने की किंमत है सिर्फ हजार पाच हजार रुपये तुटतेज मतलब व्यवहार में.
हाँ
तर बघा शेतकरी बांधवांनो, कामाची संपूर्ण गॅरंटी देतील जुबेर सेठ, बबलू सेठ.
एक इसके इसमें विचार.
जर तुम्हाला खरेदी करायची असेल त्यांच्याशी संपर्क करा तुम्ही. गावरान बैलजोडी मीडियम साईजची जोडी पण बघा तुम्ही. वासरं पण पूर्ण एक सारखं आहे मित्रांनो.
क्वालिटी असते त्यांच्या दावणीला आणि दोन तीन दिवस अं, हाकलून पैसे असतात मित्रांनो त्यांच्या दावणीला. का बबलू सेठ, दो तीन दिन अपने दावन पे मतलब अ, बैल जोड़े हाकल के पैसे असते, मतलब हाकल के हाक लेंगे तभी मतलब सोमवार मंगळवार तीन दिन के अंदर में पैसे देते मतलब शेतकरी मित्रांनो.
हाँ, दो दिन, सोमवार और मंगलवार.
जर तुम्हाला खरेदी करायची असेल त्यांच्याही संपर्क करा तुम्ही. जोडी बघा तुम्ही, जोडी पण चांगली आहे मित्रांनो. व्यवहारात कमी जास्त होऊन गेली. एकसष्ट हजार रुपये किंमत सांगायची. दाताला आता पूर्ण होत आहे चालूमध्ये, बघू शकता तुम्ही. तब भी अपने दावन में कितने बैल है आज?
आज सब इक्कीस बाईस बैल सब.
इक्कीस बाईस बैल है. सब खरेदी का आगे अपने वाले?
हाँ, बैजापुर रहती, कुछ आगे की रहती.
बैजापूर रहती, खापर वगैरह या आके रहती, मतलब अपने आजूबाजू ऐसा आहे.
हाँ हाँ, शिरपुर की. हाँ.
तर बघा मित्रांनो, आता मी तुम्हाला तरी त्यांच्या दावणीतील बैलजोड्या कव्हर करून दाखवून देतो. आता बघा, ही ही एक जोडी त्यांच्या दावणीतील जोडी बघा तुम्ही. जोडी पूर्ण एक सारखी आहे मित्रांनो. अं, एक लाल आहे आणि एक व्हाईट आहे मित्रांनो. बघा तुम्ही वासरं वगैरे, वासरांची पण क्वालिटी आहे. कैसे दोनों दांत में है? ये भी पूरी हो जाए क्या? ऐसा है क्या? तो बबलू सेठ, मार के वैसे की सब गारंटी मिलेंगी इनकी भी?
सब गारंटी मिलेगी.
ऐसा है क्या? क्या बोले बबलू सेठ कीमत वगैरह?
इनकी इकहत्तर बोल रहे भाई.
इकहत्तर बोल रहे हैं क्या?
हाँ, हाँ, हो जाएगा.
कुछ व्यवहार में कम ज़्यादा कर लेंगे. तर बघा मित्रांनो, एकाहत्तर हजार रुपये किंमत सांगताय. दाताला पूर्ण झालेली जोडी आहे. जोडी बघा तुम्ही, जोडीची पण माहितीगिरी दिलेली त्यांनी तुम्हाला. मी कसं आहे मित्रांनो, आता म्हणजे डायरेक्ट ज्या जोडींच्या किमती सांगता येतील त्यांना मी त्या जोडींच्या तुम्हाला किमती वगैरे सांगून कव्हर करून देतो व्हिडिओ आजच्या. आणि बाकी मग मी तुम्हाला शेतकऱ्यांच्या पण व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून दाखवणार आहे. आता हे बघा, या साईडला ही जोडी आहे व्हाईट कलरची मित्रांनो. या व्हाईट जोडीची पण माहितीगिरी घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. अं, दात बताओ भैया इसके.
चालू दिखता हो या.
बरोबर, पूरे हो जाए क्या?
हो,
ऐसा है क्या? चालू है सब काम में दोनों भी?
सब काम में चालू.
ऐसा है क्या? ठीक है ठीक है. क्या बोल रहे हैं इसकी कीमत वगैरह बबलू सेठ?
यसने सांगायची पंच्याऐंशी आहे, कमी जास्ती करी घेऊ.
हां हां कमी जास्त करून घेऊ, असं आहे का?
हो,
तर बघा मित्रांनो, सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये किंमत आहे. माळवी आहे का भैया?
आडगाव.
माळवी आहे का?
हा, मावडी.
बघा मित्रांनो, माळवी बैल आहे. पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगायची, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. जोड बघा तुम्ही, जोड पण चांगली आहे मित्रांनो. आपले बबलू सेठची जोड आहे, फारुख सेठ, जुबेर सेठ यांच्या दावणीतील. आज त्यांच्या दावणीला म्हणजे बारा तेरा बैल आहे मित्रांनो विक्रीसाठी, बघू शकता तुम्ही. संपूर्ण जोडी मी तुम्हाला दाखवणार. बबलू सेठ, इनकी गॅरंटी मिलेंगी मार के पैसे की सब?
सब गारंटी उनकी, मार क्या बाट्या सब सब गारंटी.
सब गारंटी मिलेंगी क्या? फिर या की सब गारंटी मिलेंगे. दो तीन दिन हाकल के इनके पैसे रहेंगे, मतलब आज उधार देने की बैल जोडी अपने को.
हाँ, दो दिन आकल के पैसे. हाँ
तर बघा मित्रांनो, आज उधार द्यायची त्यांना डायरेक्ट बाजार आहे म्हणून दोन तीन दिवस तुम्ही हाकला, मंगळवारी पूर्ण पेमेंट करा, असं म्हणणं आहे व्यापारीचं. तरी बघा तुम्ही आता इकडे पण जोडी त्यांच्या दावणीतील. नाना का? तर बघा मित्रांनो, ही पण जोडाचे मी तुम्हाला संपूर्ण कव्हर करून दाखवून देतो. पूर्ण झाले का दाताला?
हाँ,
असं आहे का? चालू आहे कामाला बैलगाडीला?
हो, थोडं थोडं.
तर बघा मित्रांनो, संपूर्ण बैलगाडी वगैरेला चालू आहे. जोड बघा तुम्ही. त्या भाऊला कसं आहे, किंमत जर सांगता येईल तर विचारून घेऊ आपण किंमत वगैरे, नाही तर आपण त्यांच्या मालकाशी संपर्क करू डायरेक्ट. जोड बघा तुम्ही, आज कमीत कमी संपूर्ण गावरान बैल व माळवी बैल आले त्यांच्या दावणीला. क्या बोल रहे इनकी कीमत? क्या बताया नहीं मालक ने?
इनकी क्या?
बताया नहीं क्या? ठीक है, ठीक है, ठीक है, जान दो. कैसा है, मालक आएगा तब व- पूछ लेंगे आपण. तर बघा मित्रांनो, ही पण जोडी त्यांच्या दावणीतील, जुबेर सेठ, बबलू सेठ, फारुख सेठ यांच्या दावणीतील आणि ही पण जोडी मित्रांनो. बघा शेतकरी बांधवांनो, कसा वाटला व्हिडिओ आपला कमेंट करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओ पण खूप छान होणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, मार्केटमध्ये खूपच छान असे जोडे आलेले आहे. त्यांनी आज म्हणजे मार्केटमध्ये रेकॉर्ड तोड बैल जोडे आणलेले आहेत. बावीस तेवीस बैल आज कुणाचकडे नाही मित्रांनो एक दावणीला. तर त्यांच्या दावणीतील बैल हा बघा मित्रांनो, तुम्हाला हा मी एक सिंगल बैल दाखवला. त्र्याहत्तर हजार रुपये किंमत सांगितलेली होती मित्रांनो आपल्या चॅनलच्या मन एकाहत्तर का असं त्र्याहत्तर असं काहीतरी सांगितलेलं होते मित्रांनो किंमत.
एकाहत्तर एकाहत्तर एकाहत्तर.
नमस्कार सेठ.
नमस्कार.
कैसे है, दांत में वगैरह है?
हाँ, करदाते अभी.
दांत में करदात कर रहा है क्या? एकदम घोड़े जैसा बैल है पूर्ण.
बिल्कुल.
एक नंबर बैल है मित्रांनो. क्या मांगने लगी सेठ इनको आज मार्केट में?
इसकी मांग तो हो रही है, कोई मांग रहा है पचास का, कोई बावन का, कोई तिरपन का.
ऐसा है क्या? अपनी अपेक्षा तब भी कितने तक है इसको देने की?
हम्म, खुद भी <laughs> क्या बोल नहीं सकते. मैं तो इकहत्तर ही बोल रहा अभी.
ऐसा है, मतलब आएंगे मतलब ये और में बैठ जाएंगे तो दे देंगे.
हो जाएगा कम ज्यादा.
तर बघा मित्रांनो, बघा तुम्ही, बैल पण चांगला आहे.
देखिए, बैल भी वैसा है, चाल को भी वैसा है.
हा ना, हा ना. घोड़े जैसे चाल है पूरी, एक एक सारखा बैल है पूर्ण.
ये देखो आता
गारंटी सब मिलेंगी सेठ इसकी?
सब गारंटी, मार क्या पटिया पड़िया फिर सब गारंटी.
मार के बस फिर की सब गारंटी मिले. जैसा मतलब नागोरी बैल आता वैसा मतलब सेम वैसे देखने में.
बिल्कुल बिल्कुल, नागौर है ये, ओरिजिनल राजस्थान नागौर है.
बघा मित्रांनो, ओरिजिनल राजस्थान नागोर सारखा बैल आहे मित्रांनो, पण हाय माळवी. बघा तुम्ही, बैल पण एक सारखा आहे मित्रांनो.
हरियाणा नागर बोलेंगे तो भी चलेगा.
बरोबर बरोबर.
शफोला देखो कितना बारीक है, पैर देखो कितने सीधे है.
हा ना, हा ना, हा ना, पुरा एक जैसा बैल आहे.
बिल्कुल.
तर मित्रांनो, तुम्हाला मी त्यांचा दावणीतील संपूर्ण जोड्या तरी कव्हर करून दाखवून दिलेला आहे आणि जे काही सौदेबाजीच्या व्हिडिओ होतात ते पण कव्हर करून दाखवून दिलेला आहे. जर तुम्हाला बैलजोड्या खरेदी करायच्या असतील तर एक वेळेस तुम्ही चोपडा मार्केटमध्ये या आणि बैलजोड्या परचेस करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो. व्हिडिओ आवडले असेल, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करावं, शेअर करावा विसरू नका. जय खानदेश, जय किसान, शेतकरी बांधव.